ठाणे जिल्ह्यातील कल्याण शहरात सोमवारी रात्री एक मोठी दुर्घटना थोडक्यात टळली. चोलाईनगर आणि गोविंदवाडी परिसरात मुसळधार पावसामुळे ६ जर्जर घरांची पडझड झाली. मात्र सुदैवाने या घरांमध्ये राहणाऱ्या सर्व नागरिकांना प्रशासनाने आधीच सुरक्षित स्थळी हलवल्यामुळे कोणतीही जीवितहानी झालेली नाही. या परिसरात सुमारे 25हून अधिक लोक राहत होते. यामध्ये महिला, लहान मुले आणि ज्येष्ठ नागरिकांचा समावेश होता. स्थानिक रहिवासी राजू पाटील यांनी सांगितले की, प्रशासनाने वेळेवर निर्णय घेतला नसता तर मोठा अनर्थ घडला असता. कल्याण डोंबिवली महानगरपालिका KDMCच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाने काही दिवसांपूर्वीच या जर्जर घरांची ओळख पटवून संबंधित रहिवाशांना निकासी नोटीस बजावली होती. सोमवारी रात्री पावसाचा जोर वाढताच KDMCची आपत्ती व्यवस्थापन टीम, फायर ब्रिगेड आणि अभियंता विभागाने घटनास्थळी तात्काळ धाव घेतली. मलबा हटवण्याचे आणि आजूबाजूच्या इमारतींची पाहणी करण्याचे काम स्थानिक NDRF पथकाने सुरू केले आहे. KDMCचे आपत्ती व्यवस्थापन अधिकारी संदीप माने यांनी दिलेल्या माहितीनुसार, हवामान विभागाने दिलेल्या इशाऱ्याला गांभीर्याने घेत प्रशासनाने धोका ओळखून वेळेवर कारवाई केली. यामुळे मोठी जीवितहानी टळली.
अंदर नहीं जाना रे कोई.
अंदर मत जाना, हो गया.
बहुत दीवार है.
जो होने का था हो गया.
अंदर नहीं जाना रे कोई.
अंदर मत जाना, हो गया.
बहुत दीवार है.
जो होने का था हो गया.
अंदर नहीं जाना रे कोई.
अंदर मत जाना, हो गया.
बहुत दीवार है.
जो होने का था हो गया.